शिवाजीराजेंनी कधी मोडला नाही.
लाईव्ह लाईव्ह बंद झालं का?
एका पत्रामध्ये महाराज म्हणतात, पत्र खूप महत्वाचं, त्या पत्रामध्ये महाराज म्हणतात शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील हात लावू नका, विना मोबदला शेतकऱ्याकडून काय घेऊ नका, शेतकऱ्याच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका.
बॅटरी लो झाली. हां, ठीक आहे.
किती निस्वार्थी होते बा शिवाजीराजे. गवताच्या काडीला काय किंमत आहे? किंमतच नाही ना. महाराज म्हणतात शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका. इतके निस्वार्थी होते शिवाजी महाराज. म्हणजे भ्रष्टाचार मुक्त शासन व्यवस्था होती शिवरायांची. लुटलं नाही सामान्य लोकांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना लुटू नका, त्यांच्याकडून कुठल्याही स्वरूपाच्या अपेक्षा बाळगू नका. म्हणून शिवकाळामध्ये भ्रष्टाचार झाल्याची नोंद नाही, महाराजांच्या काळामध्ये घोटाळे झाल्याची नोंद नाही. आज आपण पाहतो आपल्या देशामध्ये किती घोटाळे आहेत. बोफोर्स घोटाळा, युरिया घोटाळा, चारा घोटाळा, साखर घोटाळा, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा, चक्की घोटाळा, सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा. घोटाळा सुद्धा आदर्श झाला आपल्या देशात. इतके घोटाळे झालेले आहेत की सगळे घोटाळे जर सांगायचं म्हटलं तर सांगताना सुद्धा घोटाळा होईल, इतके घोटाळे. पण शिवकाळामध्ये एकही घोटाळा झाल्याची नोंद नाही, कारण महाराजांचं प्रशासन स्वच्छ होतं आणि पारदर्शक होतं. म्हणून छत्रपती शिवाजीराजांचा जय जयकार आज देखील साडेतीनशे वर्षानंतर आपण का करतो? आज पर्यावरण धोक्यात आहे. अनेक विकसित राष्ट्र, पाश्चात्य राष्ट्र, अविकसित किंवा विकसनशील देशातील राष्ट्रातील जी जंगल आहे, जमीन आहे, पाणी आहे,
सं संख्याला की ठेवायला संख्याला साईडला लावतो ना त्याला. लाव.
तिथं उद्योग व्यवसाय काढून तिथलं प्रदूषण आणि तिथलं लोकजीवन धोक्यात आहे. अनेक अविकसित देश आहेत, गरीब देश आहेत, त्या देशामध्ये युरोपमधले, पाश्चात्य जगातले लोक येतात, उद्योजक येतात, भांडवलदार येतात आणि आपले सगळं नैसर्गिक साधन संपत्ती नष्ट करतात. म्हणून पर्यावरण धोक्यात आहे जगातलं आज. याबद्दल छत्रपती शिवाजीराजांचे विचार काय आहेत, पर्यावरणाबद्दल काय विचार आहेत? महाराज एका आज्ञापत्रामध्ये म्हणतात, सागाची, आंब्याची झाडं अत्यंत उपयुक्त, ती काय एका सालामध्ये पैदा होत नाहीत. कुठल्या आंब्याचं झाड, सागाचं झाड एका सालात पैदा होत नाही. रयतेने त्यांना लेकुराप्रमाणे सांभाळलेले असतं, लेकराप्रमाणे सांभाळून ठेवतात आपले पूर्वज त्यांना. त्यामुळे एखाद्या झाडात झाड कापणे म्हणजे लेकुराची गर्दन कापल्यासारखं आहे. किती संवेदनशील मन आहे पहा महाराजांचं. तुम्ही एखादं झाड कापणं, आंब्याचं झाड, सागाचं झाड, लिंबाचं झाड कापणं किंवा चिंचेचं झाड कापणं म्हणजे महाराज म्हणतात की लेकुराची गर्दन कापल्यासारखं आहे. कुठल्या आई वडिलाला आपल्या लेकराची गर्दन कापावं वाटेल का? नाही, स्वप्नात पण येणार नाही आपल्या. महाराज म्हणतात की झाड कापणं म्हणजे लेकुराची गर्दन कापल्यासारखं आहे. पण महाराज काही कर्मठ नव्हते, महाराज व्यवहारी होते. घरासाठी लाकूड लागेल, आगबोटी बांधण्यासाठी, बोटी बांधण्यासाठी, आरमारासाठी लाकूड लागेल, ही जाणीव होती ना महाराजांना. पुढे महाराज त्या आज्ञापत्रामध्ये म्हणतात, जर लाकूड फाटा हवा असेल तर जीर्ण झालेलं झाड तोडा, त्याचा मोबदला शेतकऱ्यांना द्या, तिथं नवीन झाड लावा.
विना मोबदला शेतकऱ्याकडून काय घेऊ नका, बलात्कार सर्वथा न करावा असा शब्द वापरलाय महाराजांनी. म्हणजे बळजबरीनं शेतकऱ्याकडून झाड घेऊ नका, धान्य घेऊ नका, भाजीपाला घेऊ नका, बलात्कार सर्वथा न करावा. बलात्कार हा शब्द फक्त लैंगिक अत्याचाराशी संबंधित असं नव्हे, एखाद्याचं बळजबरीनं पैसे घेणे, बळजबरीनं धान्य घेणं, त्याच्यावरती मानसिक अत्याचार करणं हे सुद्धा बलात्कार आहे. महाराज म्हणाले बलात्कार सर्वथा न करावा, प्रत्येक व्यक्तीचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे. असे अत्यंत लिबरल, डेमोक्रॅटिक, ह्यालाच म्हणतात डेमोक्रसी ना, असे डेमोक्रॅटिक विचार छत्रपती शिवाजीराजेंचे आपल्याला अनेक पत्रामधून दिसतील. म्हणून शेतकरी हिताचे निर्णय घेतले, म्हणून शिवकाळामध्ये एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची नोंद नाही. असा राजा ज्या आज आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी आत्महत्या करतात, आपल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर का थांबवायच्या असतील तर आपल्या देशाला छत्रपती शिवाजीराजेंच्या शेती धोरणाची अर्थात ॲग्रिकल्चर पॉलिसीची नितांत गरज आहे. आणि म्हणून शिवरायांनी जे निर्णय घेतले शेतकऱ्यांच्या हिताचे ते खरंच क्रांतिकारक आहेत. आणि त्यांचा जी न्यायव्यवस्था होती, न्याय निवाडा, पक्षपातीपणा केला नाही कधी. बाबाजी गुजर या व्यक्तीने एका महिलेवरती अत्याचार केला, त्याला बांधून आणलं, बोलावून आणलं, चौकशी केली आणि तत्कालीन कायद्यानुसार त्याला कठोर शिक्षा दिली. एखादा गुन्हेगार स्वजाती आहे म्हणून त्याला विशेष सवलत दिली नाही किंवा मुलाही जाती शिवरायांनी बाळगला नाही. सर्जेराव जेधे छत्रपती शिवाजीराजेंचे जिवलग सहकारी होते. सर्जेराव जेधेंनी एकदा अर्ज केला महाराजांच्या दरबारामध्ये की कारी या ठिकाणचे शिवाजी जेधे जे जमीन कसतात त्यात देखील माझा वाटा आहे. महाराजांनी सगळी चौकशी केली, कागदपत्र, पंच, साक्षीदार तपासले आणि अंतिम निर्णय काय दिला तर ती जमीन शिवाजी जेधेंचीच आहे, सर्जेराव तुम्हाला त्यामध्ये वाटा मागता येणार नाही, पूर्वीच याची व्यवस्थित वाटणी झालेली आहे, वाद उकरून काढू नका असा स्पष्ट शब्द वापरलाय. कथिला न करावा, वाद अजिबात करायचा नाही. आपला सहकारी आहे, रोज सोबत आहे म्हणून त्याच्या बाजूने निकाल दिला नाही, जो सामान्य शेतकरी आहे त्याच्या बाजूने निकाल दिला. बारामती तालुक्यामध्ये सुपे खुर्द नावाचं गाव आहे, त्या ठिकाणची पाटीलकी धनगरांकडे होती आणि तिथं जगताप नावाच्या व्यक्तीने त्या पाटीलकीवरती अतिक्रमण केलं आणि ते धनगर समाजातले जे काही पाटील होते त्यांना बांधून ठेवलं. महाराजांकडे हा न्यायनिवाडा आला तर छत्रपती शिवाजीराजेंनी सगळी माहिती घेतली, साक्षी तपासल्या, पंच बोलावले, कागदपत्र तपासली आणि निकाल दिला की त्या सुपे खुर्दची पाटीलकी परंपरेनं धनगर बंधू धनगरांकडे आहे, त्यामुळे त्यांची जी माणसं तुम्ही पकडल्यात ती सोडा आणि ती पाटीलकी धनगरांची कायम ठेवली आणि जगतापांवरती कारवाई केली. हडपसर या ठिकाणी तुपे आणि मगर यांच्या पाटीलकीचा वाद होता आणि त्या ठिकाणी काहीतरी अफरातफर झाली, एक संशय आल्यानंतर महाराजांनी तो निकाल थांबवून ठेवला आणि काय सांगतात, मी ज्यावेळेस हडपसरला येईल त्यावेळेस तुपे आणि मगर यांचा वाद मी मिटवेन, तोपर्यंत आक्रित करू नये, अतिरिक्त काय वाद भांडण घालू नका आणि सर्वांनी शांत राहावे, मी येऊन न्यायनिवाडा करेन. म्हणजे शिवाजीराजेंची न्यायव्यवस्था कशी होती, निपक्षपाती.
मुलाहिजा कोणाचाही बाळगला नाही आणि विशेष अधिकार कोणाला दिले नाहीत, असा राजा जगाच्या इतिहासात झाला नाही. असा छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास हा क्रांतिकारक आहे, आपल्याला सतत प्रेरणा देणार आहे. पण छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास म्हटलं की आपल्या डोळ्यापुढं काय उभं केलं? अफजल खान वध, शाहिस्ते, ती लढाई होती. शिवरायांची लढाई आदिलशाही विरुद्ध होती, मोगलाविरुद्ध होती, ती राजकीय लढाई होती. छत्रपती शिवाजीराजांनी अफजल खानाला ठार मारलं, तो मुस्लिम होता म्हणून नव्हे तर स्वराज्याचा शत्रू होता म्हणून. शाहिस्ते खानाला धडा शिकवला, तो मुस्लिम होता म्हणून नव्हे तर स्वराज्यावरती चालून आलेला शत्रू होता म्हणून शिवाजीराजांनी त्याला धडा शिकवला. याउलट शिवरायांच्या सैन्यामध्ये अनेक महत्त्वाच्या पदावर मुस्लिम देखील होते. दर्या सरंग दौलत खान त्यांच्या आरमाराचा प्रमुख होता, काजी हैदर त्यांचा वकील होता, नूरखान बेग त्यांच्या पायदळाचा प्रमुख होता. महाराज दक्षिण भारत जिंकण्यासाठी निघाले तर कुतुबशाह, गोळकोंडा, आताचं जे हैदराबाद आहे, गोळकोंड्याचा बादशाह कुतुबशाह होता. त्याने निरोप पाठवला शिवरायांना, मी तुमच्या भेटीसाठी चार पाच गावे स्वागतासाठी येत आहे. तर महाराज त्या अबुल हसन तानाशाहला म्हणाले, आपण माझा मोठा भाऊ, मी तुमचा धाकटा भाऊ, आपण भेटीस न यावे, मी तुमच्या भेटीसाठी येत आहे. महाराज गेले गोळकोंड्याच्या शहरामध्ये, म्हणजे हैदराबाद शहरामध्ये अबुल हसन तानाशाहनं हत्तीवरून मिरवणूक काढली शिवरायांची, पाहुणचार दिला, दक्षिण भारत जिंकण्यासाठी मदत केली, सैन्य पाठवलं, पैसे दिले. तो अबुल हसन तानाशाह शिवरायांचा सहकारी होता, मित्र होता. आणि पाहुणचार किती दिवसाचा दिला? इतिहासात वाचा तुम्ही. कृष्णाजी सभासद जो शिवरायांच्या सोबत होता त्याने लिहून ठेवलंय, पाहुणचार पाहुणचार किती दिवसाचा दिला त्या तानाशाहनं? पाहुणचार किती दिवसाचा असतो? किती दिवसाचा पाहुणचार असतो? दोन दिवस. म्हणजे तुम्ही खूप माणुसकीचे आहात. आपल्या पुण्याचा पाहुणचार कसा? तुम्ही नेहमी घाईत येता, पुढच्या वेळेस आलं चहाला या, चहा घेऊन आलाच असाल. अबुल हसन तानाशाहनं शिवाजीराजानं एक महिन्याचा पाहुणचार दिल्याची नोंद आहे. समकालीन कृष्णाजानंद सभासदांनी नोंद करून ठेवली. दक्षिण भारत जिंकण्यासाठी गेले, दक्षिण भारत जिंकला, श्रीशैलमला दर्शन घेतलं. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवाजीराजांनी राज्याभिषेक केला. ही आपल्या देशातील महान घटना आहे, क्रांतिकारक घटना आहे. कारण तत्पूर्वी राजा होण्याचा, राज्याभिषेक करण्याचा अधिकार नव्हता. आपल्या इथल्या जनतेने फक्त लढायचं, कधी मोगलांसाठी, कधी आदिलशाहसाठी, कधी निजामासाठी, मरणे लढणे, पण राजा होण्याची, नेतृत्व करण्याची प्रेरणा या जनमानसामध्ये रुजवली छत्रपती शिवाजीराजांनी रुजवली. नेतृत्व करण्याची संधी छत्रपती शिवाजीराजांनी दिली. म्हणजे हजार वर्षाची गुलामगिरी नष्ट करण्याचं ऐतिहासिक काम शिवरायांनी केलं. औरंगजेब बादशाहचं राज्य आताच्या इराणपासून बांगलादेश आणि नेपाळपासून तामिळनाडूपर्यंत होतं. औरंगजेबाचा वार्षिक महसूल पन्नास कोटी होता. औरंगजेबाचं म्हणजे मोगलांचं सैन्य सुमारे आठ लाख होतं, शिवरायांचं सैन्य सुमारे एक लाख आणि वार्षिक महसूल एक कोटी, औरंगजेबाचा पन्नास कोटी. आणि शिवरायांचं आपलं स्वराज्य किती छोटं आहे त्या तुलनेत बघा, Iran to Bangladesh, Nepal to Tamil Nadu.
अशा प्रबळ मोगलशाही विरुद्ध झुंज देण्याचं काम छत्रपती शिवाजीराजेंनी केलं. आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो आणि आपण उत्तम प्रकारे राज्यकारभार करू शकतो. हे हतबल झालेल्या भारतीयांच्या मनामध्ये प्रेरणा निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजीराजेंनी केलं. पुढे संभाजीराजेंनी मरण पत्करले पण औरंगजेबाला शरण गेले नाहीत. हा आपला जाज्वल्य क्रांतिकारक आणि प्रेरणादायक इतिहास आहे. आज जी मराठी भाषा जिवंत आहे, मराठीचा जय जयकार करतो, केलाच पाहिजे. मराठी अभिजात आहे, अडीच हजार वर्षाचा इतिहास आहे मराठी भाषेला. इथं पालेला पहिला शिलालेख सापडला बावीसशे वर्षापूर्वीचा. खाली श्रवणबेळगोळला चामुंडराय करिवेले गंगराय सुत्ताले करिवेले हा शिलालेख सापडला. लीळाचरित्र तेराव्या शतकातलं चक्रधरांनी लिहिलेलं लीळाचरित्र आहे. ज्ञानेश्वरी आहे, तुकारामाची गाथा आहे, नामदेवांची गाथा आहे. हे सगळं साहित्य जिवंत राहिलं तर छत्रपती शिवाजीराजेंनी राज्यव्यवहार कोशाची निर्मिती केली. मराठी भाषेला जीवदान देण्याचं मोठं काम छत्रपती शिवाजीराजेंनी केलं. असा राजा जगाच्या इतिहासात झाला नाही. शिवाजीराजे आज येणार नाहीत, आले तरी आपल्या हातात तलवार देणार नाहीत. तलवारीचं युद्ध संपलं, इथून पुढं बुद्धीचं, ज्ञानाचं, चातुर्याचं आणि विचाराचं युद्ध असेल. म्हणून आज आपण ज्ञानसंपन्न झालं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, वेगळ्या क्षेत्रात गेलं पाहिजे. तुमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे, तुम्ही राजर्षी शाहू अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शिकत आहात. आपल्या पुणे विद्यापीठातच नव्हे तर महाराष्ट्रातील एक नामवंत कॉलेज आहे आणि ते कॉलेज उभे करण्यासाठी इथले सगळे प्राध्यापक, स्टाफ, बिलारे सर आहेत, भोसले सर आहेत, गाडेकर सर आहेत, देशमुख सर आहेत, डुबल मॅडम आहेत आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत माननीय रवी सावंत सर. यांचं उत्तम नियोजन, प्रशासन, अशा चांगल्या महाविद्यालयामध्ये तुम्ही शिकत आहात. तुम्हाला भविष्यकाळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि शिवाजीराजे आज आले तर म्हणतील, दूरदर्शन गड ताब्यात घ्या, न्यायपालिका गड ताब्यात घ्या, प्रशासन गड ताब्यात घ्या, चित्रपट गड ताब्यात घ्या, सांस्कृतिक गड, औद्योगिक गड ताब्यात घ्या. तुम्ही जगात वेगळ्या क्षेत्रामध्ये जावा, जगात वेगळ्या क्षेत्रामध्ये यश संपादन करा. आणि छत्रपती प्रबोधनकार ठाकरे म्हटल्याप्रमाणे छत्रपती शिवाजीराजांना कधी विसरू नका, कारण ते आपलं पंचप्राण आहे, आपलं दैवत आहे आणि आपला स्वाभिमान आहे आणि आपलं प्रेरणास्थान आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जास्त वेळ झाला का जरा?
नाही नाही, मस्त. वेळ टायमिंग संपवलं की. चार तुम्हाला सव्वा चार.
धन्यवाद सर. खरं तर सरांनी बोलल्यानंतर मी बोलणं म्हणजे काय म्हणू शकतोय, तरी पण सर थोडंसं म्हणेल की एवढं सुंदर विश्लेषण आणि या विचारपटावरून सभागृहाला संबोधित केल्याबद्दल सर खरंच मनापासून खूप आभार तुमचे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे न्याय, समता, बंधुता व समान भावना तसेच खऱ्या अर्थाने जे स्वराज्य अपेक्षित आहे त्यासाठी सर्व संवैधानिक मूल्यांचा अभ्यास करून पुन्हा सुवर्ण काळ घडवण्याचा इथला प्रत्येक मावळा प्रयत्न करेल सर.
खूपच सुंदर सांगितलं.
व्यवस्थित झालं ना?
हा, खूप छान.
आणि सर प्राचार्य डॉक्टर बाळकृष्ण म्हणतात की शिवचरित्रात महाराजांचं असं म्हणणे की हा महान विजेता दैवाचा गुलाम नसून त्याचा स्वामी होता. अर्थातच he was a master, not a slave of destiny. आणि त्या राजाने, त्या जादूगाराने जे गरीब मावळे होते त्यांचं सिंहात रूपांतर केलं. तर सर शेवटी मी एक कविता लिहिली होती सर की मी म्हणतो सर ती कविता की राज, कवितेचं नावच आहे की राज सुरुवात कुठून करू, राज सुरुवात कुठून करू हेच कळत नाहीये, आज पहिल्यांदा तक्रार कशी आणि कोणत्या तोंडाने करू हेच कळत नाही. आपण म्हणतो सर तरुण भरकटला, आज म्हणतो ना आपण तरुण भरकटलाय, व्यसनाच्या आहारी गेला, बाकीच्या सगळ्या गोष्टी करतोय. आपण म्हणत असतो की डोक्या शिवरायांना डोक्यात घ्यायचं होतं, आपण फक्त डोक्यावर घेऊन नाचतोय, डीजेचा मोठा सेटअप असतो. या सगळ्या गोष्टीवर एकच कविता सुचली होती की सर की राज सुरुवात कुठून करू हेच कळत नाहीये, आज पहिल्यांदा तक्रार कशी आणि कोणत्या तोंडाने करू हेही कळत नाहीये. फारसं उद्ध्वस्त असं काही नाही, पण विस्कळीत मात्र पडलंय तुमचं स्वप्न महाराज, फक्त चौथीच्या पुस्तकापुरतंच आम्ही जपलंय. रायगडाला जर जाग आली हा आवडीचा विषय झालाय. भाषण होतात सर की रायगडाला जर जाग आली हा आवडीचा विषय झालाय, आणि जर आलीच तर सोसवणार तरी कशी आणि कुणाला. अवघी पंढरी ही जणू रक्ताची खरचटलेली धार पाहते, गळ्याला फास लागत नाही तोपर्यंत अजून एक किंकाळी ऐकू येते. अनवाणी पायाच्या भेगा स्वप्न चिरावे तसे गळे चिरतात, भर चौकात दंगल घडते आणि अस्तित्वाची कारणे देतात. एवढं सगळं होऊनही तुम्ही आहात आधार भक्कम आहे, की एवढं सगळं होऊनही तुम्ही आहात आधार भक्कम आहे. धर्माच्या आणि प्रांताच्या वादात यांनी तुम्हालाही खेचलं आहे. कविभूषणाची सरक आहे, हर्षा पायाची धुळी होणार नाही. संघर्ष घेऊन पेटतोय प्रयत्न माझा, तुमचा विचार संपणार नाही. झुजतोय पडतोय आणि कलेचा विस्तार करतोय. महाराज खूप चुका झाल्या दखनेत, जमलं तर आम्हाला माफ करा.
अरे वा वा.